आणि यानंतर बातमी राजकीय गोटातून. मातोश्रीवरती आज होणाऱ्या शिवसेना मंत्र्यांच्या बैठकीच्या पूर्वी शिवसेना आमदारांची विधान भवनामध्ये बैठक पार पडल्याची माहिती मिळतेय. भाकरी करपण्यापूर्वी फिरवा, अन्यथा आम्हाला आमचा मार्ग मोकळा असल्याची निर्धार मोकळा असल्याचा निर्धार यावेळी आमदारांनी केल्याची माहिती मिळतेय. त्याचबरोबर आज निर्णय घेतल्याशिवाय मातोश्रीवरून परतायचं नाही असा निश्चय आमदारांनी केल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. ऋत्विक भालेकर आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. ऋत्विक, शिवसेनेच्या आमदारांचा जो निर्धार आहे तो आता वेगळ्याच गोष्टींचं सूचक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काय म्हणणं आहे आमदारांचं आणि मातोश्रीवरती आज या संदर्भातला काही तोडगा निघू शकतोय का?
प्राजक्ता, आज आमदारांची ही जी बैठक झाली, बैठकीत अक्षरशः आपण म्हणायला हरकत नाही की आमदारांनी आता निर्वाणीचा इशारा दिलेला आहे, कारण यापूर्वी सुद्धा अशा अनेक बैठका झाल्या. प्रतोदांच्या उपस्थितीत, मंत्र्यांच्या उपस्थितीत, आमदारांच्या उपस्थितीत अशा वेगवेगळ्या बैठका मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पार पडल्या, परंतु यावरती काही तोडगा निघालेला अद्याप तरी दिसलेला नाहीये. आता ही जी नाराजगी आहे ही इतकी विकोपाला गेलेली आहे की आमदारांनी आता निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. आज जी बैठक झाली या बैठकीला तीस ते पस्तीस आमदार उपस्थित होते, कुठलाही मंत्री या बैठकीला उपस्थित नव्हता. अतिशय तीव्र भावना या बैठकीत व्यक्त करण्यात आलेल्या होत्या. आज जी मातोश्रीवरती बैठक होणार आहे यामध्ये पहिल्यांदाच आमदार आणि मंत्री आमने सामने येणार आहेत आणि त्यांची नाराजगी जी आहे ती व्यक्त होणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आमदारांनी एकत्रित येऊन एकोपा दाखवायचा असं या बैठकीत ठरलेलं आहे आणि आपले जे प्रश्न आहेत हे सडेतोड पक्षप्रमुखांसमोर मांडायचे आहेत हे देखील ठरलेलं आहे. त्याचबरोबर भाकरी करपण्यापूर्वी ती परतवावी लागेल, अन्यथा आम्हाला आमचा मार्ग मोकळा आहे असा निर्धार या ठिकाणी काही आमदारांनी व्यक्त केलेला आहे. याचाच अर्थ कुठेतरी मध्यावधीची शक्यता वर्तवली जात होती.
हम्म हम्म
भाजपकडनं संख्याबळ दाखवण्याचे विविध प्रयत्न होताना आपल्याला दिसत आहेत आणि अशा परिस्थितीत जर शिवसेनेच्या आमदारांनी अशी वक्तव्य केली तर पक्ष नेतृत्वाला याचा गांभीर्याने विचार करायला लागणार आहे. प्राजक्ता
ऋत्विक, भाकरी भाकरी जर परतली नाही किंवा आमदारांच्या या मागण्यांकडे जर लक्ष दिलं नाही तर शिवसेनेमध्ये दुफळी माजू शकते का?
प्राजक्ता शक्यता नाकारता येत नाही आहे, कारण सध्याची जी परिस्थिती आहे, कालच आपण पाहिलं साताऱ्यामध्ये जी शेतकऱ्यांच्या दोन भावंडांनी आत्महत्या केली, त्यानंतर शंभूराजे देसाई हे आक्रमक झालेले दिसले. पुन्हा एकदा शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती शिवसेनेने आक्रमक पवित्रा घेतलेला आहे.
हम्म हम्म
सभागृहात आपण पाहिला, कुठेतरी त्यांना त्यांच्या मतदारसंघात जाऊन ह्या शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागतं आणि त्यांचा रोष पत्करावा लागतो. कुठेतरी मंत्र्यांनी आणि पक्षनेतृत्वाने याची दखल घेणं गरजेचं आहे असं वारंवार सांगून देखील जर यावर निर्णय होत नसेल तर निश्चितच एक मोठा गट जो आहे शिवसेनेचा तो बाहेर पडू शकतो का, यावर आता विचारविमर्श सुरू झालेला आहे आणि हे अतिशय गंभीर आहे, याचा पक्ष नेतृत्व निश्चितच विचार करेल.
हम्म हां हम्म
प्राजक्ता.
ऋत्विक, तुर्तास धन्यवाद. या संदर्भातल्या ज्या काही घडामोडी घडतात, हालचाली होतात त्या संदर्भातले अपडेट वेळोवेळी तुझ्याकडून घेत राहू.